नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेना साउथ इंडियन सेल महिला बचत गटातर्फे डोंबिवली येथे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी महापौर विनीता राणे, नगरसेविका भारती मोरे, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे, उपशहर प्रमुख संतोष चव्हाणसह आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सोबतच साउथ इंडियन सेल महिला बचत गटाच्या ठाणे जिल्हा कार्याध्यक्षा सौ अनुपमा शेट्टी यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. सोबतच माजी महापौर विनीता राणे यांनी साउथ इंडियन सेल महिला बचत गटाचं कौतुक केलं. या हळदी कुंकू कार्यक्रमाला साउथ इंडियन सेल महिला बचत गटाच्या सर्व सदस्य, पदाधिकारी, महिला उपस्थित होत्या. Bureau report, Indian TV news.
त्यांनी एकत्र राहून जे काम करतात त्याला मी सलाम करते, कारण आजपर्यंत जेवढे जेवढे बचत गट स्थानिक लोकांनी केलेले आहेत त्या सगळ्या बचत गटांची एक जेव्हा जुती राहते तेव्हाच आपण काहीतरी एक संघर्ष करून एक प्रकल्पना चालू करतो आणि त्या प्रकल्पामध्ये आपण गृह उद्योग असो किंवा काही आपल्या घरातल्या ज्या आपल्या महिलांसाठी जे कामातून जेव्हा वेळ मिळतो आणि आपण जेव्हा महिला बचत गटाचं जे काम करतो त्या गटातून आपण जेव्हा आस्ते आस्ते भरारी घेतो आणि साता समुद्रापलीकडे आपलं नाव होतं. आजकाल आपण प्रत्येक गृह उद्योग महिलांना बघतो, पापड असो, लोणचं असो, ते तर राहू देच, परंतु आता प्रत्येकाने आपल्या डायमंडमध्ये पण प्रगती केलेली आहे. नेकलेस कसे बनवायचे आणि आपल्याला प्रत्येक मध्यवर्ती शाखेमधून या महिला बचत गटासाठी आपल्याला नेहमीच एक पाठबळ मिळत असतं आणि त्या लोकांनी नेहमीच म्हणजे आपले शहर प्रमुख राजेशजी मोरे साहेब असो, आपले सन्माननीय जे khasdar आहेत ज्यांनी आपल्याला महिलांसाठी एक चांगला व्यासपीठ मिळायला उपलब्ध करायला पाहिजे, म्हणून त्यांनी प्रत्येक वेळेला महिलांसाठी काम करत असतात.
प्रोग्राम के लिए देरी हुआ, इसके लिए रानी मैडम भी बोला है और मैं भी बोलता हूँ, थाना से आने के लिए 2 घंटा लगा, इसके लेट हुआ, ट्रैफिक जाम। महिलांच्या करता हळदी कुंकू समारंभ म्हणजे एक विशेष समारंभ आणि हळदी कुंकू समारंभासाठी निमंत्रण आल्यानंतर कोणतीही महिला ते निमंत्रण नाकारत नाही, त्यामध्ये आनंदाने सहभागी होतात. सौभाग्याचं लेणं आणि आपण तो मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करता. आजचा हा कार्यक्रम आपण जे वर्षभरामध्ये सर्व बचत गट निर्माण केलेले आहेत, रजिस्टर केलेले, त्यांच्या माध्यमातून एकत्र येण्याच्या दृष्टीने हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र आलात.
आपण महिला विंग चालू केल्यानंतर महिलांना कामकाज दिलं पाहिजे. पक्षीय राजकारणाच्या व्यतिरिक्त बाळासाहेबांनी नेहमीच सांगितलेले, पहिला घर सांभाळा आणि नंतर पक्ष वाढीसाठी मदत करा, सहकार्य करा, मेहनत करा. तर त्या दृष्टीने बचत गट हा एक चांगलं माध्यम आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सातत्याने महिलांच्या बाबतीमध्ये सक्रिय निर्णय घेत असतात. जे जे प्रश्न रखडलेले ते ते प्रश्न सोडवत असतात. एसटीचा प्रवास 50% सुरू केला आणि एसटीचं उत्पन्न वाढलं. त्याचप्रमाणे आताच राणीताईंनी सांगितल्याप्रमाणे परभणी जिल्ह्यामध्ये एका मुलीनी कॉलेजची फी भरता येत नाही म्हणून आत्महत्या केली आणि ती आत्महत्या केली त्यावेळेला चिठ्ठी लिहिली होती की सरकारमार्फत अर्धी फी मिळते, अर्धी फी माफ आहे, परंतु उरलेली अर्धी फी मी भरू शकत नसल्यामुळे आणि माझे आई वडील ते भरू शकत नसल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे. ही बातमी शिंदे साहेबांच्या कानावर आल्यानंतर ताबडतोब त्यांनी या बाबतीमध्ये निर्णय घेतला आणि जे काही कोर्सेस आहेत, कॉलेजेस आहेत, मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, सर्वांसाठी, सर्व मुलींसाठी शिक्षणासाठी संपूर्ण माफी केलेली आहे आणि यापुढे मुलींना शिक्षण घेताना कोणत्याही प्रकारची फी लागणार नाही असा चांगल्या प्रकारचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. या मतदारसंघामध्ये कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये काम करत असताना खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हेही चांगल्या प्रकारचं काम करत असतात, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि जे शासनाचे निर्णय होतात ते बचत गटापर्यंत पोहोचून बचत गटांना काम करण्याच्या दृष्टीने त्यांचे सातत्याने प्रयत्न करून सुरू असतात. आता नुकताच ग्लोबल कोकण फेस्टिवल झाला, त्यामध्ये आपल्याकडूनही तिथे स्टॉलची उभारणी करावी, विक्री करावी याकरता प्रयत्न केले होते, परंतु ते होऊ शकले नाहीत. आपल्याकडून या कोकण ग्लोबल फेस्टिवलसाठी 30 महिला बचत गटांना आपण मोफत स्टॉल दिले होते आणि निश्चितपणे त्याचा लाभही आपण घ्यायला पाहिजे होता. आणि जेवढे सगळे बचत गट निर्माण झालेले आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये, त्यामध्ये खऱ्या अर्थाने उद्योग चालू होईल, कामकाज चालू होईल, त्याप्रमाणे गती मिळत नाही, परंतु त्याला गती मिळावी याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर सहभाग दाखवला, तुम्ही इच्छा व्यक्त केली, तुम्ही सहभागी झालात तर निश्चितपणे या कामाला चांगली गती येईल. अनुपमा शेट्टी, सुभाष शेट्टी हे सातत्याने आमच्या संपर्कामध्ये असतात आणि जे जे कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून होतात ते साऊथ इंडियन सेललाही त्याचा फायदा मिळाला पाहिजे, उपयोग मिळाला पाहिजे, त्यांच्यापर्यंत ते कार्यक्रम पोचले पाहिजे यासाठी सातत्याने त्यांचा आग्रह असतो. आणि निश्चितपणे शिवसेना म्हणून तुमचा आम्हाला अभिमान आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राची संस्कृती जवळजवळ सारखीच आहे. जर विठ्ठल भक्तीची गाणी, विठ्ठल भक्तीचे अभंग आपण कन्नडीमधले ऐकले तर ते मराठीमध्ये सहज समजून येतात. दुसरं एक असं की शिवाजी महाराज आणि कर्नाटकचं एकदम जवळचं नातं आहे, कारण शिवाजी महाराजांचे स्टॅच्यू महाराष्ट्रामध्ये पेक्षा कर्नाटकामध्ये जास्त आहेत आणि शिवजयंतीला सर्वात मोठ्या मिरवणुका कर्नाटकमध्ये निघत असतात. आणि निश्चितपणे ही आपली जवळीक शिवाजी महाराजांच्या पासून सुरू आहे आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला आमचे समजतो. तुम्ही यामध्ये सक्रिय सहभागी व्हा आणि आपला स्वतःचा विकास करण्याच्या दृष्टीने आपण सर्व प्रयत्नशील राहूया, बचत गट कार्यरत करूया, एवढं या प्रसंगी आपणाला आवाहन करतो आणि पुन्हा एकदा हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.